नमस्कार, मी स्नेहा दीक्षित. आधी कविताचं नाव सांगण्याच्या आधी थोडं मला सांगायचं आहे की ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या शेवटच्या अध्यायाचं समापन पसायदान या प्रार्थनेने केलं. त्यांनी सगळं काही त्याच्यात प्राणीजातांसाठी प्रार्थना केली, पण इसवी सन बाराशे नव्वद साली म्हणजे तब्बल सातशे तेहतीस वर्षांपूर्वी त्यांनी ही रचना केली होती. आता इतकं जग बदललं आहे की आपण बघतो की मोबाईलसुद्धा साधा काय होता आधी एकोणीसशे त्र्याहत्तर सालानंतर आणि आता किती बदलत गेला, इतकं जग बदलत गेलं आहे. त्यामुळे मला त्याच्यात थोडा नवीन विचार आणावे असं वाटलं, म्हणून मी ही केली आहे कविता. आता विश्वात्मके देवे येणे काव्याने तोषावे, तोषोनी मज द्यावे आशीर्वचन हे. जे अशुद्ध मलिन ती वासना सांडो, तया परोपकारे भावना वाढो, परस्परे सुचिंतन घडो हितैषी सर्वांचे. अनारोग्याचे तिमिर जाओ, विश्वनिरोगी सूर्य पाहो, जो जे कृत्येल तो ते लाहो मानव जात. हे कडवं मला जास्त त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये सुचलेलं आहे, कारण तेव्हा जे अनारोग्य आणि हे सगळं वाढलं होतं त्याच्यासाठी. श्रमत सकळ मंगळी, कर्मनिष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी सेवेसी भूता. चला परिज्ञानाचे आरव, अंगीकार्य तत्परतेचा भाव, सांगणे जे अर्णव ज्ञानाचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्व विद्वज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी आणि होवो निरोगी, करीतसे जो कर्मपूर्ती अखंडित. आणिक प्रत्येक क्रिये उपजतसे प्रतिक्रिये, स्मरणतै करता कृत्ये ठेवावेजी.